नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपविभाग प्रमुख श्री अजित दत्ताराम गुजर साहेबांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. या विशेष दिवसाचे औचित्य साधून अजित गुजर साहेब शिवसेना प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट देण्यासाठी गेले होते. या प्रसंगी उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते शाल देऊन अजित गुजर साहेबांचा यथोचित सन्मान करण्यात आलेला आहे.
जय महाराष्ट्र सगळ्यांना.
सगळ्या महिला, माननीय दत्ताराम गुजर साहेब हे आमचे पहिले नेतृत्व होतं, त्यांचं नेतृत्व आता आमचे अजित दत्ताराम गुजर साहेब ते चालवत आहे. त्यांचा आता 50वा आज वाढदिवस. आम्ही 50 दिवे लावून त्यांचा आता साजरा करत आहोत.
आमच्या भवानी माता मंडळातर्फे, सगळ्या महिलांतर्फे अजितदादा साहेबांना 50व्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आपण पाहू शकता की मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी या मंडळामध्ये कार्यक्रम उपस्थित केले जातात. अनेक या ठिकाणी मंडळाच्या वतीने महिलांकरिता काही ना काहीतरी उपक्रम चालवले जातात. माननीय अजित यांच्या वाढदिवसानिमित्त या सर्व मातांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. ताई, काय सांगाल, तुमच्या मनामध्ये अजितबद्दलच्या काय भावना आहे?
माझ्या मनात खूप काही त्याच्याबद्दल, अजितबद्दल वाटतं. ते आता उपविभाग प्रमुख आहेत, पण एवढा प्रेमळ आहे की सगळ्यांना सामावून सांभाळून, लहान असोत, मोठे असोत किंवा म्हातारे माणसं असोत, सगळ्यांना सामावून घेणारा हा माणूस म्हणजे अजित दत्ताराम गुजर आहेत. खूप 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 त्याच्याबद्दल आम्हाला चांगलं
अजितची आई वारली, वडील वारले, परंतु दुःखामध्ये का न होईना अजितने शाखा सांभाळली, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून.
सांभाळली. म्हणून.
त्याबद्दल आपण काय सांगाल?
त्याने सगळं सांभाळलं. आई गेल्यानंतर तो खूप खचला होता. त्याच्यानंतर वडील आजारी पडले, तेव्हा पण तो जरा खचला होता. पण आम्ही सगळ्या मैत्रिणी त्याच्या पाठीशी उभी होतो, त्याला धीर दिलं. आई म्हणून आम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये राहिलो किंवा त्याला कुठलं दुःख कमी पडू दिलं नाही आहे. त्याची बायको पण त्याच्याबरोबर खूप तिने साथ दिली. वडिलांना, त्यांच्या सासऱ्यांची पण खूप सेवा केली तिने. अजितला पण तिने धीर दिला की आपण परत जोमाने आता उभं राहायचं असं. म्हणून आता अजित सगळ्यांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी, आमच्या मंदिरासाठी, शाखेसाठी, सगळ्यांसाठी तो उभा राहिलेला आहे.
मनोरमा परशुराम फाटक, त्याच्या 50व्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून त्याचा वाढदिवस साजरा करतोय भवानी माता मंडळात.
ताई, काय सांगाल त्याच्या आईबद्दलच्या भावना?
आईचं माझं आई आणि मी तर आम्ही तर सगळं एकत्र भयंकर म्हणजे प्रेमाने राहायचे, कामं केली आहे.
गुजर साहेबांचा स्वभाव?
गुजर साहेब तर अगदी लक्ष देऊन असायचे, म्हणजे याचं हे झालं म्हणजे काही असेल तर.
आज एका लाडक्या भावाला या शुभेच्छा देण्याकरिता ह्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता, मंदिरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी तयारी केलेली आहे.
मुलापेक्षाही असं आम्ही त्याला हे म्हणजे हे करतो, तो पण प्रेम देतो तेवढा.
या अजितच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी दिवा देखील आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिवा देखील या ठिकाणी पेटवला जाणार आहे. 50 दिवे या ठिकाणी वाढदिवसानिमित्त पेटवले जाणार आहेत.
शिवाजी महाराज की जय! भवानी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय.
हो, पाटील साहेबांचं आगमन झालंय. त्यांचा टाळ्याच्या स्वागत करा सर्वांनी. तसेच भालचंद्र शिरसाट अजितच्या प्रेमापोटी या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. धन्यवाद. अजून मेन कार्यक्रम बाकी आहे. हो, शिरसाट साहेब, मेन काम बाकी आहे.
केक नंतर खायचं आहे आधी.
त्याच्यासाठी आम्ही वाट बघतोय, साहेबांची वाट बघतोय. तर मी विनंती करतोय Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ajit Bhai. Happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, यही है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Ajit Bhai, happy birthday to you. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचे लाडके अजित गुजर यांचा 50वा वाढदिवस. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, वेळ झालाय, आणि तसं बघायला गेलं तर आत्ता शिरसाट साहेब ज्या पद्धतीने बोलले की दत्ताराम गुजर साहेबांचे चिरंजीव दत्ताराम गुजर साहेब हे पंतनगरचे काय ईशान्य मुंबईचे कमांडर होते आणि आज त्यांचा चिरंजीव त्यांचा 50वा वाढदिवस, खरोखर खूप अभिमान वाटतोय. तर आज पंतनगरमध्ये काम करत असताना गुजर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही पण काम केलं आणि आज त्यांचेच चिरंजीव आमच्याबरोबर परत काम करत आहेत पक्षामध्ये आणि एकनिष्ठ म्हणून आज त्यांनी उपविभाग प्रमुख म्हणून काम करतायत. आज त्यांचा 50व्या वाढदिवसा दिवशी मी ईशान्य मुंबईच्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच पुढे त्यांनी प्रगती करत राहावं. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी शिवसेना पक्षाचं नाव अजून कसं लौकिक होईल त्यासाठी प्रयत्न करावे, एवढ्याच मी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी विनम्र अभिवादन करतोय. मराठी मनाचा मानबिंदू, ज्यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदूंच्या रक्षणासाठी आपलं जीवन वाहिलं, ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्याही चरणी या ठिकाणी नतमस्तक होतोय. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेनेचे पदाधिकारी सन्माननीय इब्राहिमभाई, त्याचप्रमाणे आमचे प्रदीप सावंत आणि आजचे सत्कारमूर्ती सन्माननीय अजित गुजर यांचा आज 50वा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजण आवर्जून अजित गुजर यांना शुभेच्छा देण्यासाठी, आपले सर्व शुभाशीर्वाद देण्यासाठी सर्व लहान थोर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी पंतनगर शिवसेना शाखेमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या शाखेमध्ये अनेक शिवसैनिकांचे आम्ही वाढदिवस दरवर्षी नियमाप्रमाणे करत असतो, पण आजचा हा अजित गुजर यांचा 50वा वाढदिवस असल्यामुळे जरासा विशेष वाढदिवस म्हणून या ठिकाणी आपल्या शिवसैनिकांच्या वतीने करण्याचं जे योजलं आहे आणि म्हणून पंतनगरमधले अनेक सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक कार्यकर्ते, सर्व क्रीडा क्षेत्रातले काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण ह्या विभागामध्ये कार्य करत असताना आपल्याला सर्वांना माहिती असेल, अजित गुजर हे नाव आपण जरी ऐकत असलो, आज आपले त्या विभागाचे उपविभाग प्रमुख जरी असले तरी ह्या विभागामध्ये सन्माननीय आमचे कैलासवासी दत्ताराम गुजर साहेब यांचा या विभागामध्ये ठसा आहे, त्यांचं काम आहे, त्यांचं कार्य आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज अजित दत्ताराम गुजर हे कार्य करत आहेत. फार मोठी पंतनगरमधल्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे अजित गुजर यांकडनं की पंतनगरमध्ये काही सामाजिक कार्य किंवा पंतनगरमधली काही जडणघडण अजूनही वंचित आहेत. आपल्याला सर्वांना माहिती असेल की दत्ताराम गुजर ज्या वेळेला ह्या ठिकाणी सुरुवातीला नगरसेवक झाले, पहिल्यांदा ह्या विभागातली जी वस्ती होती अत्यंत स्लम एरिया होता आणि खूप माणसाच्या दैनंदिन जीवनातल्या त्रुटी ह्या ठिकाणी कार्यक्रम सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. पण खऱ्या अर्थानं गुजर साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने ह्या ठिकाणी आपला रूप, रंग आणि कामाचा वसा दाखवायला सुरुवात केली. पण त्याचं नेतृत्व दत्ताराम गुजर साहेब करत होते.
आज माझे मित्र व अत्यंत जवळचे, म्हणजे माझ्या भावासारखेच, प्रत्येक टायमाला, प्रत्येक क्षणात, प्रत्येक कार्यक्रमात माझ्यासोबत असणारे असे आमचे भाई वाजिद भाई, आमचे गुजर यांचा आज 50वा वाढदिवस. पहिले तर मी त्यांना तुमच्या 50 मारल्यामुळे खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला की येणारं तुमचं पुढचं जे पण वर्ष आहे ते चांगलं आणि सुखसमृद्धीचं घडो. या शाखेला तुमच्या माध्यमातून बघा, उमेदवार कोणी असेल तर उमेदवार ठरणारे फक्त पक्षप्रमुख आहेत, आम्ही कोणी नाही. उमेदवार जो पण असेल या शाखेला नगरसेवक भेटला पाहिजे, या शाखेची ताकद वाढली पाहिजे. कारण आज तुम्ही बघताय जसं आता आमच्याकडे पद आहेत, विधानसभा समन्वयक आहे, विधानसभा संघटक आहे, उपविभाग प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहे, हे अजूनपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचे तुम्हाला दिसणार. बाकी शिंदे गटाला तुम्हाला उपविभाग पण शोधता येत नाहीये, त्यांना शाखा प्रमुख पण भेटत नाहीये. आणि ही गर्दी तुम्ही आज बघताय गुजर साहेब, हे फक्त एकनिष्ठ शिवसैनिक आहे जे तुमच्यासाठी आलेत, की त्यांना माहिती की आम्ही शिवसेना ओरिजिनल कोणाची आणि त्या पक्षाचा पदाधिकारीची ताकद काय असते. त्याच्यामुळे ह्या ताकदीसाठी आज तुम्हाला लोक भेटायला आलेत. मी एवढं सांगेल की मला वाटतं येणाऱ्या कॉर्पोरेशन आता जवळच आहे, आपण सर्वांनाही माहिती आहे. तर आपण सर्वांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मागे आपण कायमच उभं राहिल्यात, एकनिष्ठ राहिल्यात. तर येणाऱ्या ह्याच कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला, महानगरपालिकेच्या इलेक्शनला आपण सर्वांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मजबूतीने साथ दिली पाहिजे, ताकद दिली पाहिजे. कारण आपण सर्वांची ताकद आपला येणारा महापौर घडवेल.
अजित गुर्जर साहेब माझे शेजारी 25 वर्षे, बरोबर, मित्र, आमचे मार्गदर्शक दत्ताराम गुर्जर साहेबांचे पुत्र आणि या विभागाच्या शिवसेनेचे उपविभाग प्रमुख, त्यांना वाढदिवसानिमित्त 50व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.